गडहिंग्लज तालुक्यासह शहरामध्ये आधार फौंडेशन हे सामाजिक, विधायक आणि अ, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नेहमीच अग्रेसर असलेला आपल्याला पाहायला मिळतं आणि एक गुढीपाडवा सोडत आज काढण्यात आली. गेल्या एक वर्षभरापासून त्यांचं काम चालू होतं. आज येथे सेहेचाळीस बक्षिसांचं वितरण येथे करण्यात आलेलं आहे. अजून एकशे चोवीस बक्षिसं ही वितरण करायचे आहेत. जे बक्षीस लागलेले आहेत ते विनर आहेत आपल्यासोबत. ताई, आपल्याला मोबाईल लागलेला आहे. आधार फौंडेशनच्या वतीने अ, इथे हा उपक्रम राबवण्यात आलेला होता. अं, कसं वाटते आपल्याला बक्षीस मिळाले?
म बक्षीस मिळाल्याबद्दल मी खूपच आनंदी आहे. मी लक्की ठरले आहे. आज गुढीपाडव्यानिमित्त आधार फौंडेशननी इथे बक्षीस वितरण सोहळा काढ साजरा केला. एक हजारचं तिकीटचं हे होतं, म्हणजे तिकीट काढायची होती, त्यामध्ये मला हा मोबाईल मिळाला आहे आणि तो खूपच छान आहे आणि माझा गुढीपाडवा खूपच आनंदी आहे आणि छान गेला.
मी पण खूपच आनंदी आहे. मी मुंबईवरून आलेले आहे खास या कार्यक्रमासाठीच आणि गेले सहा सात महिन्यापासून यांचा हा उपक्रम चालू आहे. तरी मला मोबाईल आता गिफ्ट लागलेला आहे, त्याच्याबद्दल मी खूप खुश आहे.
नक्कीच आजचा दिवस आमच्यासाठी पूर्णपणे स्पेशल ठरलेला आहे. आपल्या मराठा समाजामध्ये साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि त्या मुहूर्तामध्ये आम्हाला आधार फौंडेशन सतीश हळदकर यांच्या वतीनं आम्हाला आज मोबाईल इथं मिळालेला आहे. त्यामुळं आम्ही आमचा आज पाडवा म्हणजे एकदम जबरदस्त झालेला आहे. अशी साधारणतः आम्ही तीन तिकीटं आजपर्यंत काढली होती, त्यामधली दोन तिकीटं आम्हाला लागलेली आहेत. मी जे आता हे बघत आहेत आपली ही न्यूज, तर यांना सर्व लोकांना मी विनंती करतो की त्यांनीसुद्धा आमच्यासारखं लकी ठरायचं असेल तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त तिकीटं काढा आणि या कार्यक्रमाला प्रतिसाद द्या.
मी आधार फाउंडेशनच्या मार्फत एक तिकीट काढलेलं, बायकोच्या नावाने काढलेलं. त्यामध्ये मला सायकल ही गिफ्ट लागलेली आहे आणि परत त्यामध्ये गिफ्ट म्हणजे हे करावं, जास्तीत जास्त लोकांनी सहभाग व्हावा, परत त्यांचा परत दोन ऑक्टोंबरला काय तर लकी ड्रॉ परत आहे, त्यामध्ये हे करून सहकार्य करावं. मला एकदम खूप छान वाटतं सायकल लागल्याबद्दल.
आम्ही गुढीपाडवा दिवशी हे दोन हजार चोवीस याची जी कुपन पद्धत काढलेली होती, एक सामाजिक उपक्रम होता हा. त्यातून एक गरिबाला किंवा समाजातील जे फ्लॅट पंचवीस लाखापर्यंतचे होते ते त्यांना मिळावं एक हजार रुपयाला, ही माझी अपेक्षा होती. आणि लोकांनी कमी प्रसा प्रतिसाद दिला. किमान किमान एक हजार कुपन काढलेली होती, त्यामुळं आम्हाला एकशे पन्नास बक्षिसं काढता आलेली नाहीत.
आणि आता ह्यावेळी आम्ही गुढीपाडव्याला जी सोडत होती म्हणून आम्ही सेहेचाळीस बक्षिसं काढलेली होती. एक ओकिनोवा बाईक होती, त्यानंतर वीस मोबाईल होत्या आणि पंचवीस सायकली होत्या. आणि मला एक विनंती आहे की लोकांना ती जी कुपन आहेत ते त्या- त्यातनं फक्त सेहेचाळीस कुपन काढलेले आहेत आणि बाकी सगळी कुपन आम्ही सेफमध्ये ठेवलेले आहेत. आणि आता इथून पुढेही या दोन नोव्हेंबर पाडव्या दिवशी ह्यो जो कुपनचा ड्रॉ होणार आहे त्या दिवशी ही आम्ही पहिलं बक्षीस ती one B H K flat आहे आणि दोन व्यक्तींना सहा सहा तोळं सोनं आहे, एक इनफिल्ड बुलेट आहे, त्यानंतर एकशे पंचवीस सायकल आहेत. तेही लोकांना मिळावं आणि गोरगरिबांनी कुपन काढावं, कारण की माझी एकच इच्छा आहे की सगळ्याच समाजात लोन काढून किंवा हे करून पैसे उधार घेऊन की फ्लॅट घेतात आणि एक हजार रुपयाला कसं त्यांना मिळावं हे माझी इच्छा आहे. दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस पाडव्या दिवसापर्यंत कुपन सगळ्यांनी काढावं हीच विनंती आहे.
आधार फाउंडेशनच्या माध्यमातून एक सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. सर्वसामान्य लोकांची जी काही लाखो रुपयाच्या वस्तू घेण्याचे जे स्वप्न असतं ते अवघ्या एक हजार रुपयामध्ये पूर्ण व्हावं असा संकल्प आधार फाउंडेशनचे सतीश हळदकर आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. आणि ही सोडत जी आहे आज काढलेली आहे. एकूण याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तर बक्षीस आहेत, त्यापैकी आज सेहेचाळीस बक्षिसांचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. आणि दोन नोव्हेंबर दीपावलीचा जो पाडवा आहे त्या दिवशी या उर्वरित जी बक्षिसं आहेत यांची सोडत ही निघणार आहे. आज Live Today मराठीच्या माध्यमातून सतीश हळदकर यांनी आवाहन देखील करण्यात आलेलं आहे की सेहेचाळीस बक्षिसांचं वितरण करण्यात आलेलं आहे. उर्वरित बक्षीस देखील दोन ऑक्टोबर रोजी काढण्यात येतील, तेव्हा सर्वांनी या कुपन काढाव्यात आणि आधार फाउंडेशनला सहकार्य करावे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.
आधार फौंडेशन गुढीपाडवा दोन हजार चोवीस सोडतमधील सेहेचाळीस बक्षिसे काढलेले आहेत. अजून एकशे चोवीस बक्षिसे काढायची असून सदरची सोडत दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे. सेहेचाळीस बक्षिसे अनुक्रमे अशी: सायकल बक्षीस कुपन क्रमांक सोळाशे अठ्ठ्याऐंशी सोनाली सुतार, कुपन क्रमांक झिरो पंचावन्न अनिता गोरे, कुपन क्रमांक सातशे एकोणतीस अमर पताडे, कुपन क्रमांक चारशे पाच राजशेखर शेट्टी, कुपन क्रमांक सातशे बेचाळीस बाबुराव पाटील, सतराशे सत्तावन्न सारिका मगदूम, आठशे चार आकांक्षा कांबळे, अठराशे तीस आदित्य पवार, एकशे तेहतीस शीतल जाधव, आठशे एक्केचाळीस मधुकर पांढरबळे, एक हजार बावीस तुकाराम कडाकणे, पंधराशे अडतीस मालाश्री माने, डबल झिरो आठ संतोष पाटील, सतराशे बेचाळीस पृथ्वीराज शिवारे, आठशे तीस अश्विनी तोडकर, एकशे नव्वद अमृता रावण, पंधराशे पंचवीस रमेश ऑप्टेशन, सतराशे अठ्ठेचाळीस ज्योती साबती, तीनशे सत्तावन्न सागर भादवणकर, एकशे एकोणऐंशी मालती महाजन, नऊशे सात सुनीता नाईक, चारशे बहात्तर बाबासाहेब पाटील, अठराशे अठ्ठ्याहत्तर अशोक देवेकर, एकशे चव्वेचाळीस निरंजन मठपती, सातशे सदतीस दिलीप इळके. मोबाईल बक्षीस कुपन क्रमांक सातशे चाळीस लक्ष्मी पाटील, कुपन क्रमांक चारशे दहा शुभम कोंडुस्कर, कुपन क्रमांक सहाशे चार रामगोंडा पाटील, कुपन क्रमांक पाचशे अठरा गणपत मुंडेकर, चारशे एकोणपन्नास सुरेश जोलापुरे, नऊशे पाच अरविंद बारदेसकर, आठशे पंचावन्न प्रियांका पावले, सोळाशे अकरा विनय माने, अठराशे एक शौर्य नवाळे, पंधराशे सव्वीस विद्या मोहिते, एकशे बेचाळीस रसिका नरके, सातशे सतरा चंद्रेश धुरी, नऊशे अठ्ठेचाळीस प्रवीण पाटील, झिरो त्रेपन्न विशाल शिंदे, सोळाशे सोळा सोपान उपरवाड, आठशे शहात्तर आरती मेंडुले, सतराशे दहा शांताराम पाटील, एकशे चाळीस श्रीनिवास कांबळे, आठशे चव्वेचाळीस मंगल पावले. बाईक बक्षीस मेगा विनर कुपन क्रमांक पाचशे त्रेचाळीस श्रावणी इंगवले.